काळम्मावाडी धरणातील वाढलेला पाण्याचा विसर्ग आणि मुसळधार पावसामुळे दूधगंगा नदीला mahapur आलाय. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. तुरंबे गावातील काही घरांमध्ये पाणी शिरलंय. तलाठी आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी तातडीनं पूरग्रस्त नागरिकांचं स्थलांतर केलंय. दुसरीकडे तुरंबे इथल्या श्रीकांत जाधव यांच्या शेळीपालन व्यवसायाला महापुराचा तडाखा बसला असून त्यांचा संपूर्ण गोठा पाण्याखाली गेलाय. काळम्मावाडी धरणातील पाण्याचा विसर्ग, मुसळधार पाऊस यामुळे दूधगंगा नदीनं रौद्ररूप धारण केलंय. दरम्यान तुरंबे कपिलेश्वर दरम्यान ओढ्यालगत असलेल्या श्रीकांत जाधव यांच्या शेळीपालन व्यवसायाला महापुराचा तडाखा बसला असून त्यांचा संपूर्ण गोठा पाण्याखाली गेलाय. त्यामुळे जाधव यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. याशिवाय इतर शेतकऱ्यांचे विद्युत पंप, शेतातील घरगुती साहित्य आणि पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. सध्या पावसाचा जोर कमी झाला असला तरी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण कायम आहे. महापुराचं पाणी वाढत असल्यानं प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय.
दूधगंगा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचे अ, प्रमाण वाढल्याने नदीला पूर आल्याने तुरंबे मालवे रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे. त्यामुळे तुरंबे गावातील तीन कुटुंबाचे स्थलांतर करण्यात आलेले आहे. उर्वरित जे संभाव्य लाभार्थी आहेत त्यांना अ, ग्रामपंचायत अ, तलाठी यांच्यामार्फत नोटिसा लागू करण्यात अ, आलेल्या असून त्यांनाही त्यांचेही आम्ही पुनर्वसन योग्य ते पुनर्वसन करणार आहे.
एकूणच दूधगंगा नदीच्या महापुरानं ग्रामीण भागातील शेतकरी नागरिकांना आर्थिक फटका बसलाय. तुरंबे मालवे दरम्यानच्या बंधाऱ्यावर तब्बल आठ फूट पाणी आल्यानं तुरंबे गावातील काही राहत्या घरात पाणी शिरलंय. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनानं काही नागरिकांचं स्थलांतर केलंय. देवगड निपाणी राज्यमार्गावर सरवडे गावाजवळील पुलाच्या दोन्ही बाजूला पाणी आलं असून त्यातूनच काही वाहनधारक धोकादायकरित्या वाहनं घालत आहेत.